मोहसिन नदाफ यांनी माझ्यावर वार केले होते. त्यानंतर मी
उसे पकड़ को पीछे उसकी पीठ पर वार करे.
अगर मेरे को ऐसा मोहसिन चाकू से मारा, ये सब झूठा आरोप उसके ऊपर लगा, जबकि वो
पोलीस स्टेशनला गेल्यावर तिकडं पोलिसांनी मला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केले होते.
उसकी पीठ पर वार करे तो बच्चा मेरा वैसा घर को पुलिस चौकी गया, पुलिस चौकी जा कंप्लेंट किया.
वो पुलिस की कस्टडी में था मोहसिन, और ये बोलता है कि मोहसिन मुझे चाकू मारा.
तो लाओ सिविल में एडमिट करी मैं, तो एडमिट करो को घर को गए बाद मुझे आगे धमकी दे रहे हो मेरे बच्चे.
ये सब बनावट काम, बनावट गुन्हे तयार कर कर मोहसिन की प्रतिमा खराब कर कर उसके ऊपर.
गेल्या काही दिवसांपासून सोलापुरातील शास्त्रीनगर या ना त्या कारणाने धुमसत आहे. अलीकडील घटना म्हणजे दिनांक 10 एप्रिलची. फिर्यादी शहानवाज शेख आणि त्याच्या आईच्या म्हणण्यानुसार दिनांक 10 एप्रिल रोजी शहानवाज हा रोजा सोडण्यासाठी खाद्यपदार्थ आणायला गेला असता परत येत असताना तू आमच्या विरुद्ध पोलिसात खोटी तक्रार का दिला म्हणत मोहसिन DK Nadaf आणि त्याच्या साथीदाराने शहानवाजवर धारदार शस्त्राने जीवघेणा हल्ला केला. त्यानुसार सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये रीतसर फिर्यादीही देण्यात आली. 10 एप्रिल रोजी घडलेल्या घटनेबद्दल प्रसारमाध्यमांशी बोलताना शहानवाज शेख आणि त्याच्या आईने मोहसिन नदाफवर आरोप केला असून पोलीस स्टेशन में हमारे खिलाफ तक्रार करते क्या, अब हम तुमको छोडेंगे नहीं अशी दमदाटी करत ठार मारण्याची धमकी दिल्याचे सांगितले.
माझं नाव शहानवाज नबीलाल शेख, मी राहणार शास्त्रीनगर, सोलापूर. 10 तारखेला रात्री ज्यावेळेस मी रोजा इफ्तार करण्यासाठी भजी घेऊन आलो होतो, त्यावेळेस ते मोहसिन नदाफ यांनी माझ्यावर वार केले होते. त्यानंतर मी पोलीस स्टेशनला गेल्यावर तिकडं <clears throat> पोलिसांनी मला उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलला दाखल केले होते. त्यानंतरनं मी पोलीस उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आहे. काल रात्री आहे ना, मला चक्कर येत असल्याने माझ्या घरच्या लोकांनी मला सिव्हिल हॉस्पिटल इथं ॲडमिट केले. मग काल रात्री सलीम नदाफ, त्याच्या घरचे लोक, सरफराज नदाफ वगैरे लोकांनी माझ्या घरी येऊन माझ्या आईला धमदाटी केले. माझ्या घरामध्ये माझी आई एकटी असून माझी आई डबा मला आणण्यासाठी घरी गेलेली होती. त्यावेळेस त्यांना धमदाटी करून <clears throat> मला जीवे मारायची धमकी दिली. साहेब, त्या लोक ज्या परिसरामध्ये राहतात ते गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत. गुंड प्रवृत्तीचे लोक असल्यामुळं ही जी गोष्ट आहे मला ही टाळता येत नाही की याच्यापुढे यांनी माझ्यावर काही करू शकणार नाही.
ही गोष्ट टाळता येत नाही. याच्यापुढं माझ्या जीवाला खूप धोका आहे. आयुक्त साहेब, फक्त एवढीच विनंती आहे की आमच्यावर लक्ष देऊन मला न्याय मिळवावा.
जखमी शहानवाज शेख आणि त्याच्या आईने मोहसिन डीकेवर केलेल्या आरोपाचे खंडन करीत मोहसिन DK यांचे वडील सलीम DK Nadaf यांनी पत्रकार परिषद घेऊन शहानवाज शेख आणि त्याच्या आईने पोलिसात खोटी फिर्याद दिली असून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच हे राजकीय षडयंत्र असून शास्त्रीनगरमधील काही मंडळी माझ्या मुलाला बदनाम करत असल्याचा आरोप केला आहे. परंतु शास्त्रीनगर येथील काही प्रतिष्ठित नागरिकांनी मध्यस्थी केली असून ही गटात समेट घडवण्यासाठी महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली असल्याचंही त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. एकंदरीत शास्त्रीनगर येथील प्रतिष्ठित नागरिकांकडून कॉम्प्रोमाइज करण्याचा प्रयत्न केला जाणार असून या प्रकरणावर पडदा पडण्याची शक्यता आहे.
10 तारीख को इफ्तारी का वक्त था, आखिरी रोज़ा था. उस वक्त मोहसिन घर के बाहर बैठा था कुर्सी पर और ये शाहनवाज और कुछ 4-5 लोग गाड़ी पर आए और उसको घूर घूर कर देखने लगे और उसको मारने की धमकी देने लगे. फिर मोहसिन सिर्फ अभी ऐसे ठीक है ऐसा उठ रहा था और ये लोग उठकर उसके ऊपर मारने का हमला करे उसके ऊपर. और ये हमला करते के साथ उसके मुंह पर फाइट मारे तो वो ताबड़तोड़ पुलिस को फ़ोन लगाया और पुलिस 10 मिनट में पुलिस आई और मोहसिन को गाड़ी के ऊपर बैठा कर लेकर गए चौकी को. वहाँ से फिर उसको मेडिकल के लिए लेकर गए. उतने में बाद में 1 घंटे के बाद ये शाहनवाज पीठ के ऊपर कोई तो भी उसको मार कर बोगस ये कर कर कोई तो रेजर गिजर फिरा कर उसको भेज दिए. जब वो आकर दाखिल करना इनका ये हेतु था, उसके ऊपर ज़्यादा से ज़्यादा गुन्हे दाखिल कर कर इसको तड़ी पार करने का ये लोगों का पहली सी ये जब से घटना घटी तब से बोल रहे तेरा तड़ी पार कराते करके.
या प्रकरणाला पूर्णविराम देणार आहे का? कॉम्प्रोमाइज करणार आहे तुम्ही?
कॉम्प्रोमाइज करणार आहे. आज आम्ही बसून बसण्याचा असा हे ठरलेला आहे आणि बसून सर्व कॉम्प्रोमाइज करून आम्ही त्याच्यावर शांततेने सर्व मिळून काम करणार आहे.